नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवरायांच्या नावाने सुरू असलेलं राजकारण बंद करा. होय, आज आपणाला या विषयावर बोलावंसं वाटतंय, कारण चार दिवसांपूर्वी रत्नागिरी सिंधुदुर्ग येथील राजकोट, मालवण येथील राजकोट या गडावरील छत्रपती शिवरायांचा बसवलेला भव्य दिव्य असा पुतळा कोसळला आणि संपूर्ण राज्यभरामध्ये याचे पडसाद उमटले. शिवभक्त आक्रमक झाले. त्याचप्रमाणे जर पाहायला गेला तर विरोधकांनी देखील ठिकठिकाणी आंदोलनं केली. संपूर्ण राज्यभर विरोधक आंदोलन करत आहेत. आपण पाहायला गेला तर या ठिकाणी दुसऱ्याच दिवशी लगेच या ठिकाणी मविआचे नेते त्या ठिकाणी पोचले. यामध्ये आदित्य ठाकरे या पाहणी करण्यासाठी गेले असता या ठिकाणी राणे नील निलेश राणे आणि ना खासदार नारायण राणे या ठिकाणी एकत्र आल्या, एकाच ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपण राडा झाल्याचं चित्र देखील पाहिलं. मात्र या ठिकाणी जर पाहायला गेला तर यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये निषेध व्यक्त होत असताना या जो कोण ठेकेदार आहे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावरती कडक शासन झालं पाहिजे अशी मागणी होते. मात्र जर पाहायला गेला तर यावरती सरकारने आपली भूमिका देखील स्पष्ट केली की आम्ही क जे संबंधित त्या या घटनेशी संबंधित आहे त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल असं सरकारने भूमिका स्पष्ट केली. तरी तरी देखील विरोधक आक्रमक आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची मी शंभर वेळा माफी मागतो असं देखील म्हटलंय. त्यांनी शंभर वेळा माफी मागतो, माफी देखील मागितले. त्याचप्रमाणे जर पाहायला गेला तर देशाचे पंतप्रधान हे काल मुंबईमध्ये आले असता त्यांनी देखील छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळला आहे या संदर्भात दिलगिरी व्यक्त करत छत्रपतींची माफी मागितले. मात्र जर पाहायला गेला तरी देखील विरोधक कुठेही या ठिकाणी शांत व्हायला तयार नाहीत. विरोधकांनी उद्या पुन्हा एकदा मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया या ठिकाणी आंदोलन करण्याचं आपलं मानस ठेवलेलंच आहे. त्यांचं म्हणणं येतं की आम्ही ह्या गोष्टी सोडणार नाही, माफी मागून चालणार नाही, अशा पद्धतीचं त्यांची वाक्यता येत असून ते उद्या पुन्हा एकदा आंदोलन करणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी जर पाहायला गेला छत्रपती हे प्रत्येकाच्या या देशातील किंवा नागरिक देशातील त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्ताच्या मनामना मनामनामध्ये बसलेले आहेत. अशा कंडिशनला छत्रपतींचा झालेला अपमान हे कधी शिवभक्त विसरणार नाहीत. मात्र याचं कुठंतरी राजकारण देखील होतं आहे असं आता दिसायला लागलं आहे. कारण आपण पाहायला गेला तर याच गोष्टीवरती या ठिकाणचे मा मालवणचे ज्या सिंधुदुर्गमधील मालवण या ठिकाणी जे छत्रपतींचा पुतळा कोसळला या ठिकाणचे स्थानिक आमदार वैभव नाईक यांनी या ठिकाणी आवाज उठवला. त्याच ठिकाणी पोचले कसे, पंधरा मिनिटातच त्या ठिकाणी पोचले आणि त्यांनी एका कार्यालयाची तोडफोड देखील केली होती. याच पार्श्वभूमीवरती आता नवीन राजकारण सुरू झालं आहे आणि याच्यात जर पाहायला गेला तर निलेश राणे यांनी शंका उपस्थित केले की या ठिकाणचे जे स्थानिक आमदार आहेत वैभव नाईक यांना पंधरा मिनिटातच माहिती कशी मिळाली आणि ते त्या ठिकाणी कसे पोचले असे प्रश्न उपस्थित केलेत. आणि या जर आणखीन एक त्यातील धक्कादायक माहिती समोर येते की या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा एक हात काहीतरी चार ते पाच दिवसांपूर्वीच कोसळला होता असं देखील कुठंतरी ऐकायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी जर पाहायला गेला तर हे छत्रपती शिवरायांची कुठंतरी जे छत्रपतींचा पुतळा कोसळला आणि त्याचं कुठंतरी मोठ्या प्रमाणात राजकारण होतंय, आपल्या राजाला कुठंतरी वारंवार त्याचे चित्र दाखवली जात आहेत, या गोष्टी कुठंतरी चुकीच्या आहेत आणि यामुळे छत्रपतींचा जो मावळा आहे, जे शिवभक्त आहेत यांना खरंच हळहळ व्यक्त होते की एका एखादी जर का खंडित झाली किंवा मूर् छत्रपतींचा पुतळा कोसळला आहे आणि त्याचं राजकारण पूर्ण पेटलं आहे. आज रोज त्याच गोष्टी दिसत आहेत, या रोज प्रत्येक मीडियावरती दाखवले जात आहेत, सोशल मीडियावरती दाखवले जात दाखव दाखवल्या जात आहेत. अशा कंडिशनला छत्रपतींचं हे राजकारण खरंच एक जे पुतळा कोसळला याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ही सर्वसामान्यांची भावना आहे. सर्वांचंच म्हणणं आहे की या ज्याने ठेकेदाराने ही जे पु पुतळा बनवला याच्यावरती कडक शासन झालं पाहिजे ही सर्वच शिवभक्तांची मागणी आहे. मात्र या पाठीमागं जो आता राजकारणाचा जो सशेमिरा लागला आहे हे देखील तेवढं तितकंसं पाहायला मिळणार योग्य नाही आहे असं देखील म्हटलं जातं आहे. कारण या ठिकाणी शंका उपस्थित केली न निलेश राणे यांनी शंका उपस्थित केली की जे वैभव नाईक या ठिकाणी पोचले त्यामुळे यामध्ये कुठंतरी काही कालभैरव आहे का काय अशी शंका उपस्थित केली. त्याचप्रमाणे आपण पाहायला गेलात तर प्रकाश आंबेडकर यांनी देखील हे मूर्ती छत्रपतींचा पुतळा कोसळला की प काय याच्यावरती देखील त्यांनी पाडला गेला अशी शंका उपस्थित केली. त्यामुळे आता राजकारण केलं जातं आहे की नक्कीच या जर गोष्टी खऱ्या असतील, कोणी जर का चुकून जर का छत्रपतींच्या या पुतळ्याशी खेळ काही गोष्टी विपरीत केल्या असतील तर ह्या अक्षम्य असतील, ह्या कोणीही माफ करणार नाही. जर त्याचं नाव समोर आल्यानंतर मात्र या ठिकाणी पाहायला जर आपण बघायला गेला तर त्याच आरोप प्रत्यारोप होत असताना ठाकरे गटाच्या एका नेत्याचंच किंवा त्यांचा कार्यकर्ता आहे त्यांनी देखील या कामामध्ये ठेकेदारी घेतली होती असं देखील आरोप निलेश राणे यांनी केला आहे. त्यामुळे जे पेटलेलं राजकारण आहे हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे. नक्कीच या सगळ्या दोषींवरती कारवाई तर झाली पाहिजे, पण छत्रपतींचा पुतळा वारंवार जो खंडित झालेला पुतळा जो दाखवला जातोय हेही कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण छत्रपती हे आराध्य दैवत आहेत. देशाच्या पंतप्रधानांनी काल देखील त्यांनी माफी मागितले. अशा कंडिशनला जर का विरोधक वारंवार छत्रपतींच्या नावाने जर राजकारण करत असतील तर हे तितकंसं योग्य वाटत नाही. हे सर्वसामान्यांच्या तोंडून देखील ऐकायला येतं आहे की जर का एखादी गोष्ट घडली त्याच्यावरती कारवाई करा, मात्र छत्रपतींचा जो हा जो विषय चालला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे अशा देखील भावना आता व्यक्त होत आहेत. त्यामुळे जर पाहायला गेला तर या ठिकाणी विरोधकांचं आंदोलन जो उद्या जे आंदोलन केलं आहे याच्यावरती देखील विरोधकांनी कुठेतरी थांबलं पाहिजे अशा देखील भावना लोकांच्या मनातून येत आहेत. त्यामुळे छत्रपती शिवरायांचं राजकारण जे करतायत हे जे विरोधक करो किंवा आणखीन कोण करो या गोष्टी खरंच योग्य नाहीत असं आम्हाला देखील वाटतंय, जनतेला देखील वाटतंय. त्यामुळं विरोधकांनी छत्रपती शिवरायांच्या जो पुतळा कोसळला या पुतळ्यावरतील राजकारण आता मुख्यमंत्र्यांनी माफी मागितले, पंतप्रधानांनी माफी मागितले, त्या जे संबंधित ठेकेदार आहेत यांच्यावरती गुन्हे देखील दाखल होत आहेत. अशा परिस्थितीत हा राजकारणाचा मुद्दा न ठरवता तो कुठेतरी थांबवला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. सुरेश शिंदे, तेज मराठी न्यूज, महाड, रायगड.